अंमली पदार्थाच्या सेवनाचे तरुणाईवर दुष्परिणाम भयावह. अंमली पदार्थ आरोग्यास हानिकारक आहेत. त्याने मनस्वास्थ्य बिघडते. सामाजिक शांतता बिघडून विसंवाद निर्माण होतो. आर्थिक गणित विस्कटते, गुन्हेगारी फोफावते. हे दुष्परिणाम टाळण्यासाठी अंमली पदार्थाच्या सेवनापासून तरुणाईसह सर्वांनी दूर राहणे गरजेचे असल्याचे मत पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिरसाट यांनी व्यक्त केले. ते श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयात अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. आपल्या भाषणात त्यांनी अंमली पदार्थ म्हणजे काय याचा विस्ताराने धांडोळा घेत कोणकोणत्या पदार्थामध्ये अल्कोहोलची मात्रा असते याविषयी मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींना आयुष्यात यशस्वी होण्यासाठी चांगली संगत करण्यास सांगितले. मोबाईलचा अतिवापर, अनोळखी व्यक्तींना मोबाईल नंबर न देणे, सायबर गुन्हेगारी, सोशल मीडियाचा वापर करताना घ्यावयाची काळजी अशा समकाळातील महत्त्वाच्या विषयासंबंधीही प्रबोधन केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनिल सुक्ते यांनी केले. त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनामागील उद्देश सांगितला. कार्यक्रमाचे आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर उर्मिला क्षीरसागर यांनी मानले. कार्यक्रमास विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.